लढेंगे, जीतेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! हर हर महादेव! हर हर
चला, मागं वा जरा जरा.
शिवाजी महाराज की जय! एक मराठा! एक मराठा! छत्रपती संभाजी महाराज की जय! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! एक मराठा! एक मराठा! आरक्षणाच्या हक्काचं! आरक्षणाच्या हक्काचं! एक मराठा! एक मराठा! मनोज दादा, तुम आगे बढ़ो! मनोज दादा, तुम आगे बढ़ो! एक मराठा! आरक्षण आमच्या हक्काचं! जय भवानी!
मनोज पाटील, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही?
प्रदीर्घ लढ्याला आज यश मिळालंय मनोजदादा जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली आणि मनोजदादा पाटलामुळेच हे यश मिळालेलं आहे. त्यामुळं आज मराठवाड्यातील मराठ्याचा इतिहासातील सुवर्ण अक्षराने लिहावा असा दिवस आहे. त्यामुळं आम्ही सगळेजण मिळून पुनश्च एकदा जरांगे पाटलाचे आभार मानतो. जरांगे पाटलामुळं मराठवाड्यातील बेकारी व दरिद्रता दूर होण्यास मदत होईल, एवढे त्यांनी आमच्यावर उपकार केलेले आहेत. आणि घराघरात छत्रपतीच्या फोटोच्या नंतर मनोजदादाचा फोटो राहील, एवढंच मी सांगतो आजच्या योगात.
निस्वार्थ असेल तर त्या लढ्याला यश नक्कीच मिळतं. हे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपल्या मराठा आरक्षण या लढ्यातून हे दाखवून दिलेलं आहे की आपण जर प्रामाणिकपणे काम केलं तर आपल्याला आरक्षणाचा मुद्दा मिटू शकतो आणि आज ते सिद्ध झालेलं आहे. सरकारने हैदराबाद गॅझेट लागू केलेलं आहे आणि औंध गॅझेट, सातारा गॅझेट याच्यासाठी एक महिन्याची मुदत मागितलेली आहे आणि यामुळं मराठवाड्यातल्या जे कुणबी प्रमाणपत्र मिळेल किंवा जे हैदराबाद गॅझेटमध्ये जे कुणबी नोंदी सापडतील त्या सर्वांना या आरक्षणाचा फायदा नक्कीच होईल. याबद्दल सरकारचं मी जाहीर आभार व्यक्त करतो.
अक्षरात लिहीन असा दिवस आहे, ज्याची की मराठा समाज 1982 पासून आतुरतेने वाट पाहत होता. तो क्षण आज मराठा समाजाच्या भाग्याला आलेला आहे. निश्चितच आजची दिनांक मराठ्याच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने नोंदवले जाईल, यात काही दुमत नाही. आपण पाहू शकता, या लढ्यामध्ये मराठा समाजाचे अनेक बलिदान गेले, कित्येक जणांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, पण खूप दिवसानंतर या सरकारला जाग आलेली आहे. आणि त्यात महत्त्वाचे कारण म्हणजे हे जे घडलेलं आहे ते एका प्रमुख व्यक्तीमुळे आणि ते आज माणूस नसून मराठा समाजाचा देव मानला जाईल. सर्वांनाच माहित आहे, आपल्या सर्वांचे लाडके पाटील म्हणा किंवा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे लढाई लढलेली आहे त्यात त्यांना यश आलेलं आहे. आणि मी एक सांगू इच्छितो की आतापर्यंत भलतेच लोक म्हणत गेले की बा मराठा समाज कधीच एकत नाही, पण आपल्याला इतिहास गवाह आहे आणि इतिहास माहीत आहे. जेव्हा जेव्हा मराठा एकत्र आलेत त्यांनी 100% इतिहास घडवलेला आहे. हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि जरांगे पाटलाला ज्या मराठा समाजानं सपोर्ट केलाय त्यांचे बंधूंचे, भावांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. तुमच्या या सगळ्या कार्याला यश आज आलेलं आहे. त्याच्यामुळे आता आपल्या येणाऱ्या भविष्याच्या पिढीचं निश्चितच सोनं होईल, यात दुमत अजिबात नाही. पुन्हा एकदा मी याच्या अगोदर फक्त मी
हम तुम्हारे साथ हैं.
मी याच्या अगोदर फक्त एकाच महाराजासमोर नतमस्तक होत गेलो, ते म्हणजे आपल्या सर्वांचे छत्रपती शिवाजी महाराज. आणि यानंतर नतमस्तक होईल ते फक्त आणि फक्त जरांगे पाटला समोरच होईल, त्याच्यानंतर कोणासमोरच होणार नाही. आमचा माय बाप देव धर्म सर्व काय आता आजपासून मनोज दादा जरांगे पाटीलच आहेत. आता सरांनी आपल्याला सांगितले आहे की जसा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आपल्या घरात आपण लावलेला आहे मराठा बांधवांनी, यानंतर जरांगे पाटलाचा सुद्धा घर परत फोटो होईल, यात आपण 100% असं सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
उपोषणाला आज खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे. जरांगे दादाचे आम्ही मनापासून आभार मानतो आणि ज्या मराठा समाजाने दादाच्या एका हाकेवर एवढं एकजूट झाले आणि दादाला सपोर्ट केला त्यांचे पण आभार मानतो.
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
मराठा समाजासाठी आज राज्य सरकारनं जो निर्णय घेतला त्यामुळं आज सकल सकल मराठा समाज आनंदी आहे. मागील अनेक वर्षापासून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने सकल मराठा समाज मोठ्या प्रमाणात लढा, मोर्चे, आंदोलन करत होता. अनेक दिवसापासून मुंबईमध्ये आदरणीय नेते जरांगे पाटील साहेब हे उपोषणाला बसले होते आणि आज त्याला राज्यातलं सरकार आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आंदोलनाला, मागण्यांना सकारात्मक असा प्रतिसाद देत हैदराबाद गॅझेटर लागू करण्यासाठी मंत्रिमंडळाच्या उपसमिती सोबत मान्यता देण्याचाही निर्णय प्रक्रियेमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. दुसरा मुद्दा म्हणजे यासाठी मनुष्यबळ कमी असल्यामुळे, जात पडताळणी लवकर होत नसल्यामुळे त्यांना मनुष्यबळ पुरवण्याचा सुद्धा निर्णय घेण्यात आलेला आहे. सातारा गॅजेट बद्दल सुद्धा एक महिन्यामध्ये अभ्यास करून सातारा गॅजेट बद्दलही लागू करण्याबाबत प्रक्रिया सुरू होणार आहे. जे या आंदोलनामध्ये शहीद झाले, मृत्युमुखी पडले, त्यांना बलिदान झाला समाजाची भावना आहे, या लोकांना तब्बल 15 कोटी रुपयापर्यंत मदत केलेली आहे आणि त्यांच्या कुटुंबाला सुद्धा नोकरीत त्यांच्यापैकी कुणाला समाविष्ट करण्यात येणार याबाबत निर्णय होणार आहे. आंदोलकांवर जे वेगवेगळे गुन्हे दाखल झालेले आहेत, जे न्यायप्रविष्ट आहेत, तेही लवकरच काढून घेण्याची सुद्धा शासनाने आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात मान्य केलेलं आहे. त्यामुळं एकंदरीत जो लढा उभारण्यात आला आणि त्या लढ्यामध्ये मुख्यत्वे मराठवाड्यातून फार मोठ्या प्रमाणात या लढ्याला पाठिंबा होता. आज महाराष्ट्रातली तर जनता सुखावलेलीच आहे, पण मराठवाड्यातील विशेषतः मराठा सकल मराठा समाज सुद्धा प्रचंड आनंदी आहे आणि सर्वांची आशा आहे की आता राज्य सरकारने, मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे ते आभारही व्यक्त करतात, आनंदही व्यक्त करतात आणि त्यांच्या नेतृत्वात हे आरक्षण कायमचं टिकावं आणि गरीब मराठा समाजाला याचा फायदा व्हावा एवढीच अपेक्षा आता ते व्यक्त करतात. एक मराठा,
यांनी जो गेल्या अनेक वर्षापासूनचा लढा उभारला होता, स्वतःच्या जीवाची बाजी लावून या लढ्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते, आज त्याला यश मिळालेले आहे. मंत्रिमंडळामध्ये मराठवाड्यासाठी विशेषतः जे हैदराबाद गॅजेट आहे ते लागू करण्याचा निर्णय या ठिकाणी राज्य शासनाने घेतलेला आहे. आदरणीय जरांगे पाटील यांचं नेतृत्व, प्रामाणिक नेतृत्व मराठा समाजाला मिळाल्यामुळं आज हा लढा आपण या ठिकाणी यशस्वीपणे आपण पाहत आहोत. त्यासोबतच राज्य सरकारचे या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, त्यासोबतच एकनाथ शिंदे साहेब असतील व उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील व त्यांचे सर्व समितीचे सदस्य, या सर्वांचे एक मराठा समाजाचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो.
एक मराठा, लाख मराठा.